नमस्कार मंडळी, माझं नाव जया रक्टे. जया ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा आता वाजले किती, सव्वा नऊ वाजल्यात. सकाळी मी नऊला गेले होते घरातून, आत्ता येऊन दुक दुकान उघडणार, घर उघडणार. आत्ता दुकान बंद करून आले, आत्ता आले बघा. दम भरला. किती वाजले बघा. अं, कुठे गेलं घड्याळ घड्याळ घड्याळ? अगं ते पण बंद पडले, ते पण बंद पडले. अजून कपडेही तशीच आहेत बाहेर. सकाळी धुवून टाकलेली कपडे आहेत ते अजून तशीच पडलेत. ते अजून पडलेत तिथंही आहे बघा, ते अंधारात दिसणार नाही तुम्हाला. अजून तसेच कपडे पडलेत सगळे. किती माझं रोजचं डेली रुटीन आहे, सकाळी नऊला जाणे आणि आत्ता येणे. काय करायचं, पोटासाठी करावं लागतं. रोजचं काम आहे हे. अजून स्वयंपाक करायचं, काय स्वयंपाक नाही आहे. इथं आहे सकाळचा भात, अर्धी भाकरी होती, परत वांग्याची आमटी आहे. मग आता तेच गरम करते आणि थोडासा कुकरला भात लावते. भाकरी आणि मुलग्याला आणि मला बास होतं. संध्याकाळी आमच्या पोटाच कमी जेवण असतं. मग चला भेटूया थोड्या वेळाने आवरून परत.